नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या ब्रेकिंग न्यूज मध्ये.
ठाणे पोलिसांनी मोठी कारवाई करत सुमारे 4.78 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे शहर क्राईम ब्रांचच्या अँटी-नार्कोटिक्स स्क्वॉडने केली. ऑगस्ट 28, 2024च्या रात्री पथकाने गुप्त माहितीच्या आधारावर चंद्रपूर जिल्ह्यातील मुंदर, तालुका राजुरा येथील सम्राट अशोक रोडवरील सिन्हाप्रिया हॉटेलजवळ छापा टाकला. या ऑपरेशनमध्ये पोलिसांनी मोठ्या प्रमाणात गांजा आणि एमडी ड्रग्जचा साठा पकडला. जप्त केलेल्या साठ्यात 11 किलो एमडी पावडर, 1000 एमडी टॅब्लेट्स आणि मोठ्या प्रमाणावर गांजाचा समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या सर्व अंमली पदार्थांची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत इंडियन रुपी 4.78 कोटींच्या घरात आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून एक आरोपी विपिन बाबाराव रोणा वय 29 यालाही अटक केली आहे. तो चंद्रपूर जिल्ह्यातील बेलकरूर गावचा रहिवासी आहे. त्याच्याकडून अंमली पदार्थांच्या तस्करीसाठी वापरलेली एक ब्रेझा कार MH 46 BJ 5120 देखील जप्त करण्यात आली आहे. या यशस्वी कारवाईत स्थानिक पोलिसांसह पोलीस निरीक्षक सचिन गोवले आणि विजय मोरे यांसारखे अधिकारीही सहभागी होते. पोलीस आयुक्तालयाने सांगितले आहे की ही कारवाई ड्रग्ज रॅकेटचे कंबरडे मोडण्यात एक महत्त्वाचे पाऊल आहे.